हॅलो मंडळी, गुड मॉर्निंग. इथं माझी गुड मॉर्निंग झाली. आज थोडंसं लेटच उठले आणि फ्रेश होऊन ट्रेनिंगला निघाले. चला परत भेटते तुम्हाला. ऊन खूप पडलं आहे जोरदार. ट्रेनिंग चालू केलेलं आहे. मी एक ट्रेनिंग करून आले. नऊ वाजलेत. सक्षम अजून झोपलाय.
आम्ही पण अजून बिर्याणी.
कायच बोलायचं. स्टडी लिव्ह दिले, मस्त एन्जॉय करतो.
बरोबर की नाही?
हो बरोबर आहे ना. मला मला येत नाही काय बनवता.
तुला वाटलं नाही खाताना? नाही, तुला येतं, पण तू काही गोष्टी माझ्यासारख्या नाही बनवू शकत आणि काही गोष्टी मी तुझ्यासारख्या नाही बनवू शकत.
हां, मग माणूस वेगळा असतो ते कसं काय?
हा, मग तू बोलते ना.
काय बोलते?
काय नाही बोलत, जाऊ दे.
बोल बोल, बिंदास बोल. तू बिंदास गर्ल है, बिंदास गर्ल से नाम है तेरा. खा ले खा ले, दिल खोल के खा ले, वापस बोलना मत मेरे.
कारण की मी ज्या टाईपने बिर्याणी बनवते ना, माझी बिर्याणी बनवायची पद्धत एकदम ऑथेंटिक आहे.
आणि माझी
तू शॉर्टकट मारला.
खायला खायला दिलं ना ते महत्वाचं आहे.
अगं ते तर इम्पॉर्टंट आहेच ग, पण टेस्ट माझ्यासारखी नाही आली असं मी तुला म्हणते.
मग क्या ही बोलू, नाम रखने के लिए कोई. एवढी वाचली आहे बिर्याणी. आता मी पण ताव मारणार आहे. म्हणून मी जेवण नाही बनवलं आज अजून. बिर्याणी संपल्याशिवाय जेवण नाही बनवणार. गरम करून घेते जरा बिर्याणी. तुम्ही पण या खायला. नसेल येऊ शकत तर इथं कॅमेऱ्यातूनच खा. नजरे नजरेने गोष्टी खाऊ शकतो.
म्हणजे फराळ कधी बनवायचा?
काय झालं माहिती आहे का, आठ वाजताचं ट्रेनिंग होतं. आठ वाजताचं ट्रेनिंग संपलं आणि ह्या ताई यांनी मला रात्रीच मेसेज केला, मला सॅटर्डेला जमणार नाही सकाळी. तुम्हाला सगळे दिवस सारखेच असतात, नो सॅटर्डे नो संडे. मला काही फरक पडत नाही आणि लक्षातही नसतं कुठं कधी सॅटर्डे आणि कधी फ्रायडे. तर गुरुवारी मेसेज केला आहे रात्री आणि आज आहे शुक्रवार. मला वाटलं शनिवारच आहे. मी त्यांना रात्रीच सांगितलं दुपारी या दोन वाजता म्हटलं, दुपारी दोन वाजता या म्हटलं. तर त्या बोलतात ऊन असतं रोडला, दोन वाजता कसं जमेल. म्हटलं या दुसऱ्या रोडला घेऊन जाईल तुम्हाला, जिकडे सावली असेल तिकडे. ठीक आहे बोलल्या.
झाला विषय कट झाला. आज शुक्रवार, मी सकाळचं आठचं ट्रेनिंग केलं आणि माझ्या लक्षात नाही शुक्रवार आहे की शनिवार आहे. मी आपलं शनिवारच पकडून चालले. <laughs> आठचं ट्रेनिंग केलं, घरी गेली, बिर्याणी गरम केली मस्त तव्यावर. म्हटलं आता मस्त बसून खिडकीत आस्वाद घेईल बिर्याणीचा. कसलं काय, ताईचा फोन आला, मी इथं रोज रस्त्याला उभे बोलतात, तुम्ही का नाही आलात? म्हटलं आज शनिवार आहे ना, तुम्ही सांगितलं ना मला दुपारी येणार आहे. बापरे, आज शुक्रवार बोलतात. म्हटलं असं आधी दोन दिवस नाही सांगायचं, माझ्या डोक्यात नसतात गोष्टी. दोन दिवस आधी गोष्टी सांगितल्या तर माझ्या कशा लक्षात राहतील. आदल्या दिवशी सांगायचं म्हटलं काय असेल प्रॉब्लेम तर. धावत धावत बिर्याणी तव्यावरच गॅस बंद केला आणि परत ट्रेनिंगला आले. बघा पोचली, गाडी दिली, ट्रेनिंग चालू केले. आता बसते, लाईव्ह चालू करते स्कूटी ट्रेनिंगच्या अकाउंटला. काय असतं, वेळ नको वायाला घालवायला. परत दिवाळी आली, सुट्टी आली, बाहेर जाणं, हिंडणं फिरणं असणार किंवा अजून काही कामं असतात. सो एक एक दिवस भरून द्यायचा, विषय संपवायचा, असं काम असतं. सो काय काय बाया जरी अशा जाड्या मोठ्या दिसत असल्या तरी क्यूट दिसतात ना, खूप छान दिसते ही लेडीज, मला खूप आवडते. कोणाचं काय असतं, कोणाचं काय असतं. मला काही लेडीज खूप छान वाटतात, ज्या छान असतात म्हणून छान वाटतात. चला आता परत एक तासाने घरी जाणार आहे, तोपर्यंत टाइमपास म्हणून काहीतरी करते. टू थर्टीला इथं पोहे बनत आहे, इथे चहा बनतोय अडीच वाजता. गल्ली आलेली आहे खायला. बोलली मम्मी भूक लागली, थोडासा आराम करते आणि मला काहीतरी खायला बनव. सो पोहे जास्तच आवडतात. पोहे का जास्त आवडतात?
हा, काय माहिती, मला ना पोहे खूप आवडतात, मऊ मऊ असतात एकदम,
हा मऊ मऊ, बाकीचं काय मऊ मऊ नसतं का? काय पण लॉजिक लावते.
चांगलं वाटतं. गरम गरम, त्याच्यानंतर चहा.
पोहे गरम गरम पोहे खायला तिला खूप आवडतात.
आता
काय आता तर इकडे कांदा, कोथमीर आणि मिरची कट करून पोहे भिजवलेत भुक्कड लोकांसाठी.
आता काय नाही.
ही है आयटम नंबर एक. बघा, वाढाव काम केल्याशिवाय तिचा दिवस जात नाही. रात्री बिर्याणी केली होती आणि तीच बिर्याणी सकाळी खाल्ली आणि मग सकाळी चपाती भाजी नाही बनली का दुपारी असं काहीतरी बनवावं लागतंच लागतं, नाही तर मग प्रॉब्लेम होतो.
यांच्या दुपारी यांना भुका लागत आहेत, मग असं काहीतरी बनवावं लागतं. रोज त्यांना दुपारी टिफिन खायची सवय आहे ना, त्याच्यामुळं. आणि मला अजून जराही भूक लागलेली नाही.
The central location of India at uh, Indian Ocean
Bahadur पोरगा आहे, ते अभ्यास करत आहे. सुट्टी दिली अभ्यासाला.
Indian Ocean has helped India in establishing the closer contact
पोहे रेडी झालेले आहेत आणि चहा पण रेडी झाला आहे. होतो गेला कारण पकडी बाहेर होती. चम्मच किधर है? चम्मच होगा हो मेरा इंतजार हूँ बार बार कहीं करता होगा इंतजार.
from south of the northern mountain, south of the northern.
या मंडळी चहा प्यायला.
The Great Indian Desert is also known as the Thar Desert is located in the Rajasthan, Indian India as in the Punjab and Sindh in Pakistan.
चहा बरोबर आहे ना कांचन पोहे खाते आणि मी आहे ना wafers खाणार आहे, बटाटा wafers.
A part of a desert is uh, as located in the state of Gujarat and Haryana.
पाणी चहा केलाय, पण ठीक आहे, असा चहा चांगला वाटतो. खूप दिवस झाले असा चहा नव्हती पिली, कारण झाला पण नाही कधी असा.
The Thar Desert is a very dry region in between the countries of India and Pakistan and the highly divided in water availability, and the only water source are the nature, nature which includes their constant movement from place to place.
आज कांचननी केलाय पाणीवाला चहा, एकदम पाणी. ते पाणी जास्त ठेवलं ना टोपात, तेव्हाच मला कळलं की चहा एकदम पाणी होणार आहे. आता तिचं रे <laughs> काय झालं, असं झालंय का?
The Luni River is important river in the Thar Desert and it drains large area of a desert.
खोटारडे खोटारडी आहे का? सांग ना आता, स्वतःचं कौतुक कर. अरे रे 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 रे, त्याच चमच्याने कोण चहा पितं? चला आता किचनमध्ये आलेले आहे. संध्याकाळी वाजले साडेसहा आणि हे बघा किचन स्वच्छच आहे. तर आता जेवण बनवायचे. जेवण बनवताना नेहमीप्रमाणे आपण लाईव्हच घेतो आणि चला आता लाईव्ह चालू करून देते. सक्षम गेलाय खाली खेळायला. बाहेरचं वातावरण दाखवते पहिले तुम्हाला, थांबा. इथे धावत आहे मस्तपैकी आपले लांबलचक जुगजुग गाडी आणि सक्षम गेलाय खेळायला. काय करणार? आणि आमच्या झाडावर शाळे दाखवू का तुम्हाला? महाराणी खाऊन टम फुगते, थांबा तुम्हाला दिसेल का? हा बघा, हे बघा महाराणी, ओ महाराणी दिसली का? हे बघा बटरफ्लाय आळी आहे. सो अशा आठवड्यातून चार वेळा तरी आळ्या दिसतातच दिसतात. त्या काय नाही, चिमणी त्याचा एक दिवसच कारभार करून टाकते. आम्हाला वाटायचं ही आळ्या नक्की एवढ्या लवकर कशी काय फुलपाखरू बनून जाते, पण तसं काही नाही आहे. मला नंतर कळलं, एक दिवस मी समोरच बघितलं, चिमणीच तिचा गेम करते. <laughs> चिमणी ती कचकणी तिला उचलती आणि ताड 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 आपटून आपटून खाऊन टाकते. सो मी स्वतः डोळ्याने बघितलं तेव्हा आम्हाला कळलं का तिचं बटरफ्लाय व्हायची परिस्थितीपर्यंत ती जातच नाही. आता एवढी झाली ना तर ती चिमणीच्या डोळ्यात आली का तिचा गेमच.
दोन तीन दिवसातच हिचा गेम व्हायचा. चला आता जाते किचनमध्ये. दोन तीन दिवस झाले पाऊस नाही आहे, छान वाटते. पण आता उन्हाळा चालू झाला तर त्याचंही हो म्हणजे माणसाला काही सहनच होत नाही, सुचतच नाही असं झाले. मुलांचा आवाज येतोय ना, सक्षम जास्त लांब खेळायला जात नाही. इथेच आमच्या ती लाल गाड्या दिसतात ना तिकडं पुढं पुढे लाल गाड्या दिसतात दोन, बघा हे बघा, तिथे खेळतोय सक्षम. असं लांब जात नाही तो, सभ्य मुलगा आहे, त्याला जास्त फ्रेंड वगैरे नाही आहेत. चला आता किचनमध्ये जाते, जेवणाला सुरुवात करते. लाईव्हला या सर्वजण. सर्व कामं आवरलेले आहेत आणि इथे अंथरूण टाकलेलं आहे बघा. आता सक्षमचा तरी अजून लॅपटॉप बघणं, टी व्ही बघणं संपत नाहीये राव साहब.
काय येतच नाही का तुला?
चला आता गुड नाईट टाईम झालेला आहे, सगळं आवरलेलं आहे आणि आता अंथरूण पण टाकलेलं आहे. सो सर्वांना गुड नाईट. ब्लॉग ब्लॉगला व्हिडिओला नक्कीच लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर शेअर करा मंडळी.
Good night, good night, good night.
बाय बाय. नेक्स्ट व्हिडिओ घेऊन लवकरच येणार आहे. वेट आणि watch. Bye, good night. Good night बोल. ए चकमा.